राहता शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शांतता कमिटीचे सदस्य, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि सामाजिक मंडळे यांची राहता पंचायत समितीच्या हॉल येथे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे म्हणाले की पुढील काळात येणारे सण उत्सव हे सर्व राजकीय पक्षांनी तसेच सर्व सार्वजनिक मंडळांनी शांततेने आणि धार्मिकता ठेवून साजरे करावे. तसे पाहिले तर राहता शहरात सर्व पक्षाचे मंडळाचे सदस्य आहेत. सर्व सण उत्सव, जयंती या शांततेत साजरे करत असतात. हीच शांततेची परंपरा कायम ठेवत येणारे गणेशोत्सव, ईद ए मिलाद इत्यादी पुढील येणारे हे सर्व सण सर्व पक्षांनी, मंडळांच्या कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी शांततेत साजरे करावेत. तर शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, नायब तहसीलदार हेमंत पाटील, राहता नगर परिषदेचे OS पूजा वरखाडे आदी यावेळी उपस्थित होते. पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुनील माळी, शाखा अभियंता रणजित तमखाणे, विद्युत विभागाचे कमलाकर दंडवते, पोलीस पाटील कमिटीचे अध्यक्ष प्रदीप चोळके तसेच गणेशोत्सव मंडळाचे आणि मुस्लिम समाजाचे अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. अपर पोलीस अधीक्षक वाघचौरे पुढे म्हणाले की ज्या जागेवर गणपती बसवणार आहोत ती जागा वादग्रस्त नसावी. गणपती विसर्जनाआधी ईद ए मिलाद हा मुस्लिमांचा सण येतो, त्यावेळी जी मिरवणूक निघते ती गणपती विसर्जन झाल्यानंतर काढावी असं आवाहन मुस्लिम समाजाला केल्यावर त्यांनी या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिल्याबद्दल वाघचौरे यांनी समाजाचे अभिनंदन केले. भक्तांचे स्वागत करण्यासाठी फ्लेक्स बॅनर लावताना या बॅनरवर कोणत्याही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीचा फोटो तसेच राजकीय घोषवाक्य लावू नये. तसेच झेंडा लावताना तो एकाच रंगाचा लावावा. कोणत्याही पक्षाचा झेंडा न लावता तो फक्त भगवा लावा, त्यामुळे कुठलाही वाद होणार नाही. उत्सव तो चांगला ज्या उत्सवात आपल्या घरातील आईवडिलांना, पत्नी, मुलामुलींना आपल्या मनात कोणती शंका न येता घेऊन जाऊ शकतो असा उत्सव साजरा करावा. उत्सव उत्सवात व्हावा, पण शांततेत केला तर त्याचा आनंद आपल्या मंडळाबरोबर सर्व गावातील लोकांना होईल याची दक्षता घ्या. तसेच शक्यतो सर्व मंडळांनी CCTV कॅमेरे बसवावेत असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक वाघचौरे यांनी केलं.
आज सार्वजनिक गणपती उत्सव 2025च्या पार्श्वभूमीवर राहता पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणपती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे येणाऱ्या ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, शांतता कमिटीचे सर्व सदस्य यांची राहता पोलीस स्टेशन या ठिकाणी एक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये येणारा जो गणपती उत्सव आहे हा उत्सव शांततेमध्ये, त्याचप्रमाणे उत्साहात परंतु शांततेमध्ये पार पाडावा, त्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, त्या दृष्टीनं प्रशासनाच्या वतीनं सर्व मंडळांना, मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना विविध सूचना देण्यात आल्या. त्यामध्ये आपल्या गणपती उत्सवाची किंवा गणपतींची जी स्थापना आहे, श्रींची स्थापना ही रितसर परवानगी घेऊन करावी, जागा वादग्रस्त नसावी, कोणताही देखावा किंवा कोणताही बॅनर हे वादग्रस्त त्या ठिकाणी लावण्यात येऊ नये आणि अन्य ज्या काही अनुषंगिक सूचना आहेत त्या सर्व आपण दिलेल्या आहेत. सर्व गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील त्याला सकारात्मक प्रतिसाद दर्शविलेला आहे. नक्कीच गणपतीचं आगमन, स्थापना, उत्सव कालावधी आणि विसर्जन हे राहता पोलीस स्टेशन हद्दीमधील नक्कीच उत्साहामध्ये, परंतु कोणताही गालबोट न लागताना, कोणताही अनुचित प्रकार न होता होईल याची आम्हाला खात्री आहे. या अनुषंगाने एक बाब आणखी आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की 5 तारखेला उत्सव कालावधीमध्येच ईद ए मिलाद देखील येत आहे. त्या दृष्टीनं शहरातील जे काही मुस्लिम बांधव आहेत त्यांनी देखील ईद ए मिलादची मिरवणूक ही 5च्या ऐवजी 8 तारखेला घेण्याबाबत प्रशासनाच्या वतीने त्यांना देखील विनंती करण्यात आलेली होती आणि तिला देखील त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन ईद ए मिलादची मिरवणूक ही 8 तारखेला घेतलेली आहे. नक्कीच प्रशासनाच्या आवाहनाला त्यांनी देखील जो सकारात्मक प्रतिसाद दिला तो देखील एक चांगला आहे. त्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो आहे.
तर शिर्डीचे नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती म्हणाले की सण उत्सव साजरे करताना गणेश मंडपापुढे रहदारीस अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं मंडप टाकावा. मंडळासाठी वीज कनेक्शन घेताना योग्य ठिकाणाहून आणि योग्य व्यक्तीच्या हातून घ्यावं. सण उत्सव साजरे करताना आपण किंवा आपल्यामुळे गर्दी होणार नाही याची दक्षता घ्या. सर्व गोष्टींचे नागरिकांनी पालन करून सण उत्सव जयंती शांततेत पार पाडावे असं आवाहन त्यांनी केलं.
सगळ्यांचे फोन नंबर तुमच्याकडे आहे आणि सगळ्यांकडे फोन आहे. एक व्हॉट्सअपला मेसेज समजा सीडीच्या आवाजानं आम्हाला फोन जरी उचलता आला नाही तर व्हॉट्सअप सगळे बघत असतो आम्ही. तर त्यावेळेला तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज केला तरी चालेल, म्हणजे आम्हाला लक्षात येईल कोणतं गणपती मंडळ किती नंबरचा आहे आणि तिथं काही गोंधळ होत असेल तर. तर ही गोष्ट एक तुम्ही पाळायची आहे सगळ्यांनी. त्यानंतर जे आहे की काही जण त्या सीडी मध्ये आक्षेपार्ह गाणे लावतात, कधी कधी त्याच्यात काहीतरी वैयक्तिक त्या डीजेने स्वतःचेच गाणे बनवलेले असतात काहीतरी आणि त्याच्यात कुणाबद्दल तरी शिव्या वगैरे असं काहीतरी असतं सगळं. ही प्रकार झाला नाही पाहिजे, अन्यथा तो सीडी 100% जप्त केला जाईल. ठीक आहे. आणि त्यानंतर जी कारवाई होईल ती त्या सीडीवाल्यालाही परवडणार नाही आणि जे संबंधित मंडळ आहे ते दंड भरून भरूनच त्यांचे जे आहे ते एका एका छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा इतका दंड आहे. गाडीची मॉडिफाय केली जाते त्याला आणि तो जो सीडी आहे त्याला आपण त्याच्यामध्ये तेवढी कठोर कारवाई करण्याची वेळ आणली तर 100% कारवाई केली जाईल. म्हणजे त्याबद्दल तुम्ही अशी शंका नका बाळगू की आम्ही करणार नाही वगैरे वगैरे. तुमचं सहकार्य असेल तर आमचं पण सहकार्य असेल. तुमच्यातर्फे जर सहकार्याची भावना राहणार नाही तर आमच्यातर्फे सुद्धा कठोर कारवाई केली जाईल याच्यामध्ये. तर ही सगळ्यांनी ही गोष्ट ध्यानात घ्यायची. सण आनंदाचा आहे सगळ्यांसाठी, म्हणजे काय म्हणतात बुद्धीची देवता आहे, तर त्यामुळे तसाच प्रकारचा तो आनंदाचा सण आनंदानच साजरा झाला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलंही गालबोट लागलं नाही पाहिजे. जाताना कोणती मशीद लागली किंवा इतर दुसऱ्या कुठल्या धर्माचं किंवा धार्मिक स्थळ लागलं तर त्याच्यावर कुठेतरी गुलाल फेक वगैरे ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. ह्या गोष्टीची गांभीर्यानं दखल घेतली जाईल. अत्यंत गंभीर गुन्हे दाखल केले जातील याच्यामध्ये.
हाजी मुन्नाभाई शहा आणि आसिफ इस्माईलभाई खाटीक म्हणाले की हिंदू आणि मुसलमान तसेच सर्व जाती धर्माचे लोक शहरात गुन्ह्यागोविंदानं राहतात. ते एकमेकांच्या सणामध्ये मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं सहभाग घेऊन आनंद द्विगुणित करतात. तसेच ईद ए मिलाद हा सण 5 सप्टेंबर रोजी येत आहे. या सणाच्या वेळी जी मिरवणूक निघणार आहे ती मिरवणूक गणपती विसर्जन झाल्यानंतर 2 दिवसांनी काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
9 रोजी 2025 रोजी श्री गणेश मूर्तीचे विसर्जन कार्यक्रम असल्यामुळे हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मात एकोपा व भाईचारा राहावा व प्रशासनावर पडणारा ताण कमी व्हावा हे लक्षात घेऊन आम्ही मोहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलादुन्नबी सोमवार दिनांक 8/9/2025 रोजी साजरी करण्याचं ठरविलं आहे.
याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे, पोलीस पाटील भगवान डांगे, साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे आदींनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक हनुमंत माने यांनी केले, तर आभार गोपनीय कर्मचारी पोलीस नाईक विनोद गंभीरे यांनी मानले. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.